वैजापूर आगाराची वैजापूर पुणे धावणारी एम एच वीस बी एल अडोतीस सव्वीस क्रमांकाची एस टी बसला आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास कोपरगाव येथील साईबाबा कॉर्नर परिसरात अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. बसच्या मागील भागात लायनर गरम झाल्याने घर्षणातून ही आग झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. बसमध्ये सुमारे चाळीस प्रवासी प्रवास करत होते. प्रसंगावधान राखता चालकाने बस थांबवून सर्व प्रवाशांना तात्काळ बाहेर काढले. घटनेनंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती आणि घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. आग लागल्याची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशमक पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या संदर्भात बस चालकाशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी अधिकची माहिती दिली आहे.
कुठून चालली होती बस काय?
वैजापूर पुणे चालली होती बस ना काही येताना सवन साई कॉर्नर इथं लायनर गरम झाल्यामुळं पेट धरला गाडी.
काय प्रवाशांना काही?
नाही नाही, काय अजिबात काय नाही
तुम्ही डेपो मला यांना
सांगितलं, कळवलेलं आहे. कोपरगावला पण सांगितलेलं आहे.
किती प्रवासी होते?
चाळीस प्रवासी होते.
कुठे चालली होती गाडी?
हा, वैजापूर पुणे.
पुण्याला चालली?
हा, नगर मार्ग पुणे.
कोणत्या डेपोची गाडी?
वैजापूर आगाराची.